चिंचनेरकर. सुटला गट क्रमांक 13 या मैदानातील सुटला. 13 मध्ये परत एकदा 4 गाड्या, त्यातला एक बाद झाला की काय. पड्याल तिघ जण पळतायत, तिघांच्या सुंदर अशी लढत आहे. आड्याल इकडं चित्र्या पळतोय, पड्याल तिकडं बकासूर आणि भोल्या पळतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि बाजी मारली भोल्यानं आणि बकासूरनं. गट क्रमांक 13चा निकाल, निकाल आणि निकाल. 13चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कुमारी शौर्य विशाल शेठ माने मायणी नाचाय प्रसन्न मोलचर तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या अठिल ड्रायव्हर तामखाडा बारामतीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आता सुंदर अशी गाडी पाली नाचाय प्रसन्न मोलचर तुम्हाला सुसगाव सचिन शेटकरत वरचे ओले यांचा या ठिकाणी बकासूर पाला आणि तुला भोला पाला. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली अटील ड्रायव्हरनं. 12 मध्ये सुंदर अशी गाडी पाली मगाशी निमगावकरांचा या ठिकाणी सावकार पाहिला आणि त्याच्या जोडीला.